एकनाथ शिंदे पुढच्या 2 महिन्यात पुन्हा मुख्यमंत्री होतील असा दावा वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. एकनाथ शिंदे यांनी पुन्हा स्वतःची पॉवर दाखवून दिली असं देखील ते म्हणतायत. एकनाथ शिंदे यांनी अमित शहांना खिशात घातलं ही त्यांची किमया असल्याचं आंबेडकर म्हणतायत. प्रकाश आंबेडकर यांनी केलेला हा मोठा दावा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढच्या 2 महिन्यात मुख्यमंत्री होतील असं ते म्हणतायत.
एकनाथ शिंदे यांनी पुन्हा स्वतःची असणारी पावर काही आहे हे दाखवून दिलेलं आहे. जे बीजेपी असं म्हणत होतं की आम्ही असताना स्वतंत्र लढणार कॉर्पोरेशनमध्ये, त्यांना आता असताना माघार घ्यावी लागलेली आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी अमित शहालाच स्वतःच्या खिशामध्ये घातले असं त्या ठिकाणी दिसतंय. ही असणारा एकनाथ शिंदे यांची किमया असं मी त्या ठिकाणी मानतोय की बीजेपीला सर्व महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेचा शिवसेनेबरोबर युती करून लढणार अशी असणाऱ्या बातम्या आता यायला लागल्या. या युतीवरनं असणारं एकंदरीत दिसतंय की महिन्या 2 महिन्यामध्ये एकनाथ शिंदे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत का?